नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आजवर कोणीच न पाहिलेला न खाल्लेला मस्त असा आंबूस आणि गोड चटपटीत तोंडात ठेवताच विरघळणारा मऊ लुसलुशीत कैरीचा खरवस बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा दूध न वापरता. इथे मी एक मोठा नारळ घेतलेला आहे, त्याला तोडून असे लहान लहान काप करून घेतलेले आहे. तुम्ही वाटलंच तर खाऊन घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता, पण मी सजेस्ट करेन खाऊन आणि किसून घेण्यामध्ये वेळ जास्त जातो, त्यापेक्षा तुम्ही असं बारीक काप करून घेतलं तरी चालेल. आणि नारळ घेताना तुम्हाला वाटीने मोजूनच घ्यायचं आहे. इथे 1.5 वाटी नारळ झालेला आहे आणि नारळाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि संपूर्ण नारळाचे काप या भांड्यामध्येच काढून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पाणी किती वापरायचं आहे. 1.5 वाटी नारळ झालेला आहे, त्यानुसार आपल्याला अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी वापरायचं आहे. इथे पावणा वाटी पाणी वापरायचं आहे किंवा 1 वाटी पाणी वापरलं तरी चालेल. आणि अगोदर आपल्याला नारळाला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, अगोदरच पाणी वापरायचं नाही. अगोदरच पाणी वापरलं तर नारळ बारीक होणार नाही, म्हणून अगोदर बारीक वाटायचं आहे, मग ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. तर मंडळी, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, अगोदर आपल्याला नारळ बारीक करून घ्यायचा आहे, मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने एकदम घट्टसर बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं मोठंसं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर अशी गाळणी ठेवायची आहे आणि मग आपल्याला त्याच्यावर असं सुती कापड ठेवायचं आहे. आपल्याला आता नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. बारीक वाटून घेतलेलं नारळ आपल्याला या कापडावर असं काढून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे काढून घ्या. वाटलंच तर आणखीन मिक्सरमध्ये एक पाव वाटी पाणी तुम्ही वापरू शकता. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून असं खंगाळून घ्यायचं, म्हणजे चिटकलेलं नारळ संपूर्ण पाण्यासोबत बाहेर येईल. आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं सुती कापडाला पिळून घ्यायचं आहे. म्हणजे असं दाबून घेतलं की मस्त असं नारळाचं दूध चांगल्या प्रकारे बाहेर येतं आणि फक्त चोथा राहतो. तुम्ही इथे साधं दूध किंवा चिकाचं दूध वापरू नका. आयुर्वेदामध्ये असं बोललं गेलं आहे की कोणताही आंबट पदार्थ आणि दूध सोबत खाऊ नये, म्हणून इथे मी नारळाच्या दुधाचा वापर करत आहे. आणि नारळाच्या दुधामध्ये नैसर्गिक गोडवा असतो. इथे नारळाच्या दुधाचं तुम्ही खरवस वड्या बनवलं की चवीला अप्रतिम लागतं. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही खरवस वड्या बनवून पहा किंवा तुम्ही ह्याला कैरीच्या वड्या सुद्धा बोलू शकता. चवीला एकदम बेस्ट लागतं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि एक लाईक तर नक्की द्या आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओच्या शेवटला तुमची प्रतिक्रिया नक्की मला कळवा की कशी वाटली ही रेसिपी. इथं पाहू शकता चांगल्या प्रकारे ह्याला मी पिळून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी दूध एकदम चांगलं निघालेलं आहे. आणि पाहू शकता चोथा एकदम कोरडा आहे. आता ह्या चोथाला तुम्ही नाही फेकलं तरी चालेल, ह्याला उन्हामध्ये वाळून ह्याची पावडर तुम्ही भाजीमध्ये यूज करू शकता. थोडीशी काळपट काय माहिती आहे काय, ह्याची मी साल नाही काढली होती. तुम्ही वाटलंच तर नारळाची साल काढून ह्याला वाटली तर पांढरी शुभ्र नारळाची पावडर तयार होणार, म्हणजेच की डेसिकेट कोकोनट तयार होणार. आता ह्याला मी बाजूला ठेवतो आणि ह्या चाळणीला सुद्धा बाजूला ठेवतो. आणि पाहू शकता मंडळी, मस्त असं दाटसर दूध तयार झालेलं आहे. आता ह्या दुधाला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू.
तर मंडळी, इथे आपल्याला कैरीला स्टीम द्यायचं आहे, म्हणजेच की वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा 2 ग्लास पाणी घ्या आणि पाणी गरम झालं की त्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवायचं आहे किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये वाटी ठेवलं तरी चालेल. आणि इथे मी 3 मोठ्या साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, अशा चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत. कैऱ्यांना स्वच्छ धुवून घ्या. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 250 ग्राम इतक्या ह्या कैऱ्या आहेत, म्हणजेच की पाव किलो कैऱ्या आहेत. आता गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचे आहे kairi स्टीम झाल्यानंतर थोडीशी नरम पडली आहे की नाही, असं काटा चमच्याने चेक करा. पाहू शकता काटा चमचा सहज या कैरीमध्ये टोचला जात आहे. कैरीला असं वाफवून घेतल्याने परिणाम चांगला येतो, म्हणजेच की याचं गर चांगल्या प्रकारे निघतं. तुम्ही कच्चीच kairi वापरणार तर त्याचं गर निघणार नाही. तर आता आपल्याला ही चाळणी काढायची आहे आणि कैरीला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. कैऱ्या चांगल्या प्रकारे थंड झालं की कैऱ्याला असं कैचीने कापून घ्यायचं किंवा चाकूने कापून घेतलं तरी चालेल. आणि ह्याच्यामधली कोय अशी काढायची आहे आणि ह्या कोयीला असं दाबून ह्याचं गर वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे शिजलं म्हणजेच की ह्याला स्टीम झालं की गर आपोआप एकदम मस्त निघतं आणि एकदम गुळगुळीत, गाठी अजिबात राहत नाही. असं एक एक करून संपूर्ण कैरीमधलं गर असं वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तिन्ही कैऱ्यांचं गर काढून झालं की त्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी यांना मोडल्या जायला पाहिजे. गाठी विरघळत नसतील तर तुम्ही मिक्सरला ह्याला फिरवून एकदम गुळगुळीत करून घेऊ शकता. कैऱ्या चांगल्या प्रकारे शिजल्या स्टीम होऊन की त्याला मिक्सरला फिरवण्याची गरज पडत नाही. असं मस्त गुळगुळीत हे कैरीचं गर तयार होतं. मंडळी, कैरीला वाफवून घेतलं की ह्याचा आंबटपणाही कमी होतो, 50% पेक्षा कमी आंबटपणा होतो. असं चांगल्या प्रकारे फेटून ह्याला गुळगुळीत करून घ्यायचं आहे. कैरीचं गर फेटून झालं की ह्याला ह्या नारळाच्या दुधामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदम गुळगुळीत आपल्याला कैरीचे गर फेटून घ्यायचं बरं का, नाहीतर मी तुम्हाला सांगितलंच आहे मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. पाणी न वापरता वाटून घ्यायचं आहे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही कैरीचं गर वाटताना. आता जितक्या प्रमाणामध्ये आपण kairi वापरली आहे म्हणजेच की 250 ग्राम आपण kairi वापरली, त्यासाठी मी इथे 250 ग्राम गूळ घेतलेला आहे आणि गुळाला सुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे. इथे तुम्ही साखर वापरू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण मी इथे गूळ वापरत आहे. पिवळं गूळ आहे, सेंद्रिय गूळ आहे. तुम्ही वाटलास तर काळं गूळ वापरू शकता. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि अगोदरच आपल्याला गूळ चांगल्या प्रकारे असं चमचा ढवळून ढवळून वितळून घ्यायचा आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतो, पण ही प्रक्रिया फारच महत्त्वाची आहे. इथं गूळ विरघळेपर्यंत आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. गूळ आणि कैरीचं गर चांगल्या प्रकारे या नारळाच्या दुधामध्ये एकजीव झालेला आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळून गेलेला आहे. पाहू शकता गूळ विरघळल्यामुळे थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे, पण डायरेक्ट टाकू नका, असं पाण्यामध्ये आपल्याला घोळ बनवायचा आहे. आता थोडंसं पाणी टाकूया, एक पाव वाटी पाणी टाकूया आणि गुळगुळीत असं घोळ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये डायरेक्ट पावडर टाकलात कॉर्नस्टार्च म्हणजेच की कॉर्नफ्लॉवर, तर काय होणार, गाठी बनणार. म्हणून असं ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि गुळगुळीत करून घ्यायचं आहे. असं पाण्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा घोळ तयार झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि सोबतच फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा ते पाव चमचा वेलची पूड किंवा जायफळ किसून वापरू शकता.
आणि पुन्हा चांगल्या प्रकारे या फेटणीने फेटून सुद्धा घ्यायचं आहे आणि एकजीव सुद्धा करायचा आहे. तर मंडळी, नारळाच्या दुधामध्ये संपूर्ण जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत फेटल्यामुळे कोणत्याही जिन्नसाच्या गाठी तयार झालेल्या नाहीत. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे.
आता इथे गॅसवर मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि ह्या खरवसच्या वड्या बनवायला नॉनस्टिक पॅन असेल तर रिझल्ट एकदम चांगला येईल. आणि हे नारळाचं दूध संपूर्ण ह्या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सतत आपल्याला चमचा चालवायचा आहे. 5 मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचा आहे किंवा थोडासा जास्त वेळ लागू शकतो, 7 ते 8 मिनिटं सुद्धा लागू शकतं. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की गूळ अगोदरच का मिक्स करायचा आहे. आता तुम्ही नारळाच्या दुधामध्ये गूळ मिक्स केला तर गुळाला कडकपणा येईल आणि गूळ शिजेपर्यंत त्याचा पाक बनू शकतो. या खरवसच्या वड्याला कडकपणा येणार, लुसलुशीतपणा येणारच नाही, म्हणून अगोदरच आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवर सुद्धा मिक्स अगोदरच करायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. वाटलंच तर तुम्ही ह्या मिश्रणाला स्टीम देऊ शकता एखाद्या भांड्यामध्ये किंवा केक ट्रेमध्ये हे मिश्रण काढून त्याला स्टीम देऊ शकता, पण स्टीममध्ये जास्त वेळ लागतो, 20 ते 25 मिनिटं लागणार. तुम्ही असं मिश्रण करून त्याला शिजवून घेतलं तर लवकरात लवकर घट्टपणा येतो.
आता आपलं खरवस शिजतंय तोपर्यंत असं आपण पूर्वतयारी करून घेऊ. असं ट्रे घ्यायचं आहे आणि आतील बाजूला आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. तुमच्याकडे असं केक ट्रे नसेल तर कोणतीही मोठी ताटली घेऊ शकता किंवा खोलगट वाटी असेल मोठ्या आकाराची ती घेतलं तरी चालेल, पण आतून असं तेल आणि तूप लावून घ्यायचं आहे. असं तूप किंवा तेल लावून घेतलं की मध्ये असं मी बटर पेपर ठेवत आहे.
1 ते 2 मिनिटं असं चमचा चालून झालं की हलकासा घट्टपणा येतो. आणि चमचा सतत का चालवायचा आहे, कॉर्नफ्लॉवरच्या गाठी व्हायला नाही पाहिजे म्हणून इथे तुम्हाला चमचा चालवायचा आहे. आणि तुम्हाला गोड थोडंसं जास्त आवडत असेल आणि आंबटपणा कमी पाहिजे असेल तर गूळ तुम्ही आणखीन वाढवू शकता. आता इथे मला हिरवा रंग पाहिजे कारण की kairi वाफल्यानंतर पिवळी झालेली आहे, म्हणून इथे मी अर्धा ते पाव चमचा फूड रंगाचं लिक्विड वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर नाही वापरलं तरी चालेल, फक्त मला रंग चांगला पाहिजे म्हणून मी इथे फूड रंग मिक्स केलेला आहे. पुन्हा चमचा ढवळत चांगल्या प्रकारे ह्याला शिजवून घ्यायचा आहे घट्टपणा येईपर्यंत. तर मंडळी, जवळपास 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त याला घट्टपणा आलेला आहे. पाहू शकता जबरदस्त असा घट्टपणा आलेला आहे. आता फक्त एकाच मिनिटं आणखीन ह्याला शिजवून घेतलं तरी चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही ह्याला केक ट्रेमध्ये काढला किंवा ताटलीमध्ये काढलं तरी चालेल. थोडासा वेळ कमी जास्त लागू शकतो, पण 10 मिनिटाचा वर आपल्याला ह्याला शिजवायचं नाही कारण की गूळ वापरलेला आहे, मी अगोदरच सांगितलेलं आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. गुळाचा पाक व्हायला नाही पाहिजे. 1 तार 2 तार झालं की ह्याला कडकपणा येईल, लुसलुशीतपणा अजिबात येणार नाही. आता मी गॅस बंद करतो आणि पुढची कृती आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. ह्याला थंड पडू द्यायचं नाही.
आता गरम गरमच ह्या केक ट्रेमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त तुम्ही वापरला असाल दुधाचं प्रमाण तर आणखीन एक वाटी किंवा ताटली घ्या, त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्या.
तर मंडळी, संपूर्ण ट्रेमध्ये हे असं आपल्याला मिश्रण काढून घेतलं की ह्याला रूम टेम्परेचर प्रमाणे अगोदर पंख्याखाली थंड होऊ देऊ, नंतर ह्याला 1 तास किंवा 2 तास फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर मंडळी, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, रूम टेम्परेचर प्रमाणे ह्याला थंड करून घ्यायचं, मगच ह्याला 1 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. मी 1 तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं आणि मस्तपैकी सेट झालेलं आहे. आता याची आपल्याला कडं मोकळी करून घ्यायची आहे. डिमोल्ड करण्याआधी मध्येच आपल्याला आकार द्यायचा आहे, पण याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. हलकी हलकी कडं मोकळी करून घेतली की लवकरात लवकर हे डिमोल्ड होतं, कारण की आपण ह्याला मधून तेल लावलेलं आहे. काजू कतलीसारखा शेप देऊ शकता किंवा शंकरपाळ्यासारखा तुम्ही आकार देऊ शकता. मी याला चौकोनच आकार देणार आहे, सिंपल आणि सोबर. आणि एकदम मऊ लबलबीत झालेत बरं का, पाहू शकता सहज ह्याच्यामध्ये हा चमचा चालला आहे, हे पहा, आणि मस्तपैकी सेट झालेला आहे. अगोदर मी ह्याला आकार देतो, मग डिमोल्ड करताना तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, ह्याला मी चौकोन आकार दिलेला आहे. आता याला हळुवारपणे काढायचं आहे, कारण की इतके मऊ झालेले आहेत. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात नाही दिसणार, तुम्ही हे करूनच पहा. पाहू शकता एकदम लबलबीत झालेले आहेत. मी तर म्हणेल मार्केटचे सुद्धा फेल आहेत या खरवसच्या वड्यासमोर. अशा कैरीच्या वड्या तुम्ही एकदा बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहू शकता, अरे वा, हे पहा, एकदम नरम आणि एकदम स्पंजी झालेले आहे, तोंडात ठेवताच विरघळणारे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. आणि अशा कैरीच्या वड्या फक्त उन्हाळ्यामध्येच तुम्हाला बनवता येणार, कारण की कैरीचा सीझन हा उन्हाळ्यामध्येच असतो. आणि कमेंट केल्यावर एक लाईक नक्की द्या, पुन्हा एकदा सांगतो. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.